नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे स्पर्धायुग या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत महत्त्वाच्या नेमणुका, अपॉइंटमेंट्स ऑफ 2024 and 25. Okay, तर क्वेश्चन नंबर 1, डिसेंबर 2024 मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे RBIचे 26वे गव्हर्नर म्हणून कोणाची नेमणूक झाली? तर संजय मल्होत्रा यांची. प्रश्न क्रमांक 2, जून 2024 मध्ये भारतीय सैन्याचे इंडियन आर्मीचे नवीन प्रमुख चीफ ऑफ आर्मी स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर उपेंद्र द्विवेदी यांची. प्रश्न क्रमांक 3, जून 2025 मध्ये पंतप्रधान मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर एस महेंद्र देव यांची. प्रश्न क्रमांक 4, जुलै 2025 मध्ये भारतीय गुप्तचर संस्था रिसर्च अँड अनालिसिस विंग रॉ चे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर न्यू रॉ चीफ म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पराग जैन यांची. प्रश्न क्रमांक 5, मार्च 2025 मध्ये भारतीय प्रतिभूती आणि विनिमय बोर्ड सेबीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर तुहिन कांत पांडे यांची. प्रश्न क्रमांक 6, नोव्हेंबर 2024 मध्ये Federation of Indian Chambers of Commerce and Industry means FICCI चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर हर्षवर्धन अग्रवाल यांचे FICCI चे अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 7, नोव्हेंबर 2024 मध्ये भारताचे नवीन संरक्षण सचिव डिफेन्स सेक्रेटरी म्हणून कोणाची नेमणूक झालेली आहे? तर राजेश कुमार सिंह यांची डिफेन्स सेक्रेटरी म्हणून नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 8, नितीन गुप्ता यांची नेमणूक कोणत्या पदावर झाली आहे? तर NFRA चे अध्यक्ष जे आहेत ते नितीन गुप्ता यांची नेमणूक ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 9, 2024 मध्ये महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक Director General of Police DGP म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर रश्मी शुक्ला यांची पहिल्या महिला DGP यासाठी नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 10, जून 2025 मध्ये पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण PFRDA चे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर शिव सुब्रमण्यम रमन यांची.
प्रश्न क्रमांक 11, 2025 मध्ये भारतीय निवडणूक आयोगाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर ज्ञानेश कुमार यांची भारतीय निवडणूक आयोगाचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणजे इलेक्शन कमिशनचे नवीन आयुक्त जे आहेत ते ज्ञानेश कुमार यांची नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 12, जून 2025 मध्ये रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्षा चेअरपर्सन ऑफ रेल्वे बोर्ड म्हणून कोणाची नेमणूक झालेली आहे? तर सतीश कुमार यांची. प्रश्न क्रमांक 13, जानेवारी 2025 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची. प्रश्न क्रमांक 14, 2025 मध्ये कोटक महिंद्रा बँकेचे नवीन CEO म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर अशोक वासवानी यांची. प्रश्न क्रमांक 15, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन IOA चे CEO म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर रघुराम अय्यर यांची. प्रश्न क्रमांक 16, ऋषी सुनक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर युनायटेड किंगडम. प्रश्न क्रमांक 17, जून 2024 मध्ये भारतीय नौदलाचे इंडियन नेव्हीचे नवीन प्रमुख Chief of the Naval Staff म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर दिनेश कुमार त्रिपाठी यांची. प्रश्न क्रमांक 18, जून 2025 मध्ये केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क बोर्ड CBIC चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर संजय कुमार अग्रवाल यांची CBIC चे नवीन अध्यक्ष न्यू प्रेसिडेंट म्हणून नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 19, सप्टेंबर 2025 मध्ये भारताचे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर CP Radhakrishnan यांचे भारताचे उपराष्ट्रपती म्हणून नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 20, 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे ICC चे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदी कोणाची नेमणूक झाली आहे? तर संजोग गुप्ता हे ICC चे नवीन CEO आहेत. प्रश्न क्रमांक 21, क्रिस्टी कोव्हेंट्री यांची नेमणूक 2025 मध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अध्यक्षपदी झाली? तर IOC, international Olympic committee. प्रश्न क्रमांक 22, यशस्वी सोळंकी हे कशाशी संबंधित आहेत? तर भारतीय नौदलाचे पहिले स्वदेशी विमानवाहू नौकेचे ISA 1 चे कमांडर ऑफिसर ते राहिलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 23, 2025 मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे RBIचे कार्यकारी संचालकपदी म्हणजे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपदी कोणाची नेमणूक झाली आहे? तर केशवन रामचंद्रन हे RBIचे नवीन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत. प्रश्न क्रमांक 24, सोनली मिश्रा यांची नेमणूक कोणत्या दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून झाली आहे? तर रेल्वे सुरक्षा दल RPF च्या सोनाली मिश्रा या नवीन पहिल्या महिला महासंचालक आहेत. प्रश्न क्रमांक 25, अभिजात शेठ यांची नेमणूक कोणत्या आयोगाचे अध्यक्ष म्हणून झाली आहे? तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोग NMC. प्रश्न क्रमांक 26, अनंत चंद्रकासन यांची नेमणूक 2025 मध्ये कोणत्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून झाली? तर MIT. प्रश्न क्रमांक 27, सुधांशु मित्तल यांची नेमणूक कोणत्या खेळाच्या फेडरेशन अध्यक्ष म्हणून झाली आहे? तर खो खो. प्रश्न क्रमांक 28, आस्था पुनिया, सब ल्युटेनंट आस्था पुनिया या कोणत्या भारतीय दलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या? तर भारतीय नौदल. ठीक आहे, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला पायलट ज्या आहेत ह्या आस्था पुनिया या ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 29, अनिल कुंबळे यांची नेमणूक 2025 मध्ये कोणत्या क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष म्हणून झाली? तर कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष 2025 चे आहेत ते आहेत अनिल कुंबळे. प्रश्न क्रमांक 30, 2025 मध्ये अमेरिकेचे 47वे राष्ट्रपती म्हणून कोणाची शपथविधी होणार आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांचा. प्रश्न क्रमांक 31, TV Somanathan यांची नेमणूक कोणत्या आयोगाचे सदस्य म्हणून झाली आहे? तर केंद्र मुख्य सचिव, कॅबिनेट सचिवचे हे पद आहे. तर केंद्र मुख्य सचिव मध्ये TV Somanathan यांची नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 32, अजय सेठ यांची नेमणूक कोणत्या पदावर झाली आहे? तर IRDAI या पदावर अजय सेठ यांची नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 33, 2025 मध्ये अरुणाभ घोष यांची नेमणूक G20च्या कोणत्या गटाचे अध्यक्ष म्हणून झाली आहे? तर T20 म्हणजे थिंक 20 यासाठी अरुणाभ घोष यांची नेमणूक ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 34, लिंडा याकारिनो यांची नेमणूक 2025 मध्ये कोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या CEO पदी झालेली आहे?
प्रश्न क्रमांक 35, नवाफ सलाम यांची नेमणूक 2025 मध्ये, प्रश्न क्रमांक 34 जो होता मित्रांनो तो ॲक्च्युअली चुकलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, नवाफ सलाम यांची नेमणूक 2025 मध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे ICJ अध्यक्ष म्हणून झाली आहे? तर आंतरराष्ट्रीय न्यायालय जे हे या ठिकाणी आहे तिथे नवाफ सलाम यांची नेमणूक ही झालेली आहे ICJ चे अध्यक्ष म्हणून. प्रश्न क्रमांक 36, 2025 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या UNच्या महासभेत भारताचे राजदूत किंवा स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? तर हरीश पर्वतानेनी यांची UNच्या महासभेमध्ये राजदूत या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. प्रश्न क्रमांक 37, 2025 मध्ये साहिल किनी यांची नेमणूक भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कोणत्या सेंटरचे CEO म्हणून झाली आहे? तर innovation hub, RBI innovation hub यासाठी साहिल किनी यांची नेमणूक ही झालेली आहे.